नमस्कार. अस्मिताच्या चेहऱ्यावर हसू यावं, अस्मिता आनंदित राहावी म्हणून सायली एक प्लॅन करते. सायली एक छान छोटीशी पार्टी ठेवते आणि सगळ्यांना त्या पार्टीला इन्व्हाइट करते. प्रतिमा आत्या, रविराज सरसुद्धा आलेले असतात आणि ती अश्विनलासुद्धा बोलावते. आता सर्वजण छानपैकी पार्टी एन्जॉय करत असतात. सर्व पदार्थ हे अस्मिताच्या आवडीचे असतात. तिला चिंचा, आवळे, कैऱ्या ती सगळं बघून खूपच खुश होते. ती खूप आनंदात असते. सचिनसुद्धा आलेला असतो. आता तिचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. शेवपुरी, पाणीपुरी, रगडापुरी, रगडा पॅटीस असे सगळे पदार्थ असतात. सर्वजण मस्त ताव मारत असतात. इकडे अस्मिता म्हणत असते की बघ खालती कशी पार्टी चालू आहे, पण तुला कोणी बोलवलं नाही. तेवढ्यात विमल येते. विमल म्हणते, अश्विन सर चला ना, चला अहो, खालती सर्वजण एन्जॉय करतायत, तुमचीच कमी आहे, आम्ही तुम्हाला खूप मिस करतोय, चला तुम्ही पण. छानपैकी पाणीपुरी रगडापुरी केली आहे, तुम्ही पण खाऊन घ्या. तेव्हा अश्विन म्हणतो, नको मला, तू जा विमल. विमल निघून जाते. तेव्हा अस्मिता म्हणते, बघितलंस, या घरच्या नोकरांना पाठवलं तुला बोलवायला, पण स्वतः तुझी माणसं कोणच आलं नाही. तेव्हा अश्विन म्हणतो, असं काही नाही आहे, सायली वहिनीने मला तीन चार फोन केले होते, मेसेजसुद्धा केला होता आणि मी जेव्हा कामावरून आलो तेव्हा तिने सांगितलं, अश्विन भाऊजी फ्रेश होऊन पटकन पार्टीला या, पण मीच गेलो नाही, मी तुझ्यासाठी इथे थांबलो आहे आणि तू माझ्याशीच भांडतेस. तेव्हा अस्मिता म्हणते, मग जा, तुला जायचं आहे ना पार्टीला, मग जा. तेव्हा अश्विन म्हणतो, तुझ्याशी ना बोलण्यात काहीच अर्थ नाही आहे आणि अश्विन तिथून निघून जातो. इकडे आता सर्वजण छानपैकी खाऊन पिऊन गप्पा मारत असतात. अस्मिताच्या लहानपणीच्या आठवणी अर्जुन आणि चैतन्य सांगत असतात. अस्मिता चिडत असते. तिथेच बाजूला येऊन अश्विन बसलेला असून ते ऐकत असतो. आता सर्वजण गाणी गुणगुणतात आणि अस्मिता ती गाणी ओळखत असते. नंतर पत्ते खेळतात तेव्हा अश्विनला पण त्यांच्यात सामील व्हावंसं वाटतं. अश्विनसुद्धा त्यांच्यातून सामील होतो आणि छानपैकी खेळत असतो. तो खूपच आनंदात होतो. विमल त्याला शेवपुरी, पाणीपुरी, रगडापुरी आणून देते. अश्विन सगळं आनंदात खात असतो. तो सगळ्यांचा आनंद बघून प्रियाचा जळफळाट होत असतो. ती म्हणते, या अस्मिताच्या चेहऱ्यावरचा आनंद आणण्यासाठी हे सगळं सायली तू केलंस ना, आता तुमच्या चेहऱ्यावरचा सगळ्यांचा कसा आनंद घालवते ना तेच बघ. आता सर्वजण आपापल्या रूममध्ये निघून जातात. आता अस्मिता ही किचनमध्ये पाणी प्यायला आलेली असते आणि तिथेच मुद्दाम प्रियाने पाणी सांडून ठेवलेलं असतं, जेणेकरून तिचा पाय घसरावा आणि ती पडावी. आता अस्मिता पाणी पिऊन तिथे येते आणि तिचा पाण्यावरून पाय सरकणार तोच येऊन अश्विन तिला वाचवतो आणि म्हणतो, अस्मिताई अगं आता पडली असतीस ना. अस्मिता खूप घाबरते. आता तिथे प्रिया उभी असते. आता अश्विनला समजतं की हे प्रियाने तिथे पाणी टाकलं असणार, त्यामुळे तो जाऊन प्रियाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, तू पाणी प्यायला आली होतीस ना आणि इथे पाणी सांडलंस, अगं तुला कळत नाही का, अस्मिताई दोन जीवांची आहे, तिचा जर पाय सरकला तर केवढ्याला पडेल, का तू अशी वागतेस, का अशी करतेस, तुला किती समजावलं तरी कळत नाही का? अस्मिता म्हणते, जाऊ दे अश्विन, तू नको तिच्याशी भांडूस, नको तिला काय बोलूस, तू जा, जाऊन आराम कर. तेव्हा अश्विन म्हणतो, बघितलंस ना, तुझी चुकी असून सुद्धा अस्मिताई तुझी बाजू घेते. अश्विन आता प्रियाशी भांडून तिथून निघून जातो. प्रियाचा डाव फसलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.